प्राथमिक मुलांची शाळा नवी दाभाडी, तालुका जामनेर येथील उपशिक्षक गजानन माणिक मंडवे सर हे यांना एक जिल्हा पुरस्कार, जिल्हा आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि एक सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक चांगल्या प्रकारचं सडेतोड असं व्यक्तिमत्व सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपलं TV24 National News मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सर, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये एक आपल्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय आणि एक कौतुकाची थाप आपल्याला मिळते आहे. सर, या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भात मी प्रथमतः सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो शासनाचे, की त्यांनी मला जिल्हा शिक्षक पुरस्कारासाठी मानांकित केलं जामनेर तालुक्यामधून. तर या पुरस्काराचे भरपूर असे काही निकष असतात. आपलं शिक्षण काय झालेलं आहे, त्या शिक्षण, त्याच्यानंतर आपली सर्व्हिस किती झालेली आहे आणि आपण शाळेसाठी काय उल्लेखनीय बाबी आपण केलेल्या आहेत, त्या सर्व गोष्टींचा विचार केला जातो. मग त्याच्यासाठी तुम्ही मुलांना शिकवण्यासाठी काही संदर्भ ग्रंथ वाचतात का? त्याच्यानंतर तुम्ही काही कृती संशोधन उपक्रम तुम्ही काही शाळेवरती राबवले आहेत का? हे करत असताना तुमचे गेल्या 5 वर्षाचे CR कशा प्रकारचे आहेत? या सर्व बाबींचा मला सांगता येणार नाही, परंतु खूप असे असंख्य 24-25 मुद्दे आहेत आणि त्या 24-25 मुद्द्यांच्या आधारे या सर्व बाबींचा विचार करून हा पुरस्कार दिला जातो. आणि या पुरस्कारात या सर्व पर्यायांमध्ये किंवा या सर्व मानांकनामध्ये माझा त्या ठिकाणी गौरव होणे, माझं निवड होणे, मी खरंच माझं भाग्य समजतो. आणि त्याच्यामुळे कदाचित मी त्या बाबीला योग्य असेल म्हणून शासनाने माझी जिल्हा शिक्षक पुरस्कारासाठी या ठिकाणी त्या सर्व बाबींची पूर्तता करून माझी निवड केलेली आहे.
सर, आपल्या निवडीच्या संदर्भात निकष असतात आणि त्या निकषामध्ये आपण चांगल्या प्रकारे उतरलेले आहेत. सर, आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झाली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि शिक्षक हा समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो. एक समाजामध्ये एक पिढी घडवण्याचं काम करतो. तर या पुरस्काराच्या निवडीच्या माध्यमातून आपलं सोसायटीमध्ये आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
छान प्रश्न विचारला सर आपण. अगोदर मला पुरस्कार मिळाला आणि तो मिळण्याच्या अगोदर माझं थोडंसं लाईफ वेगळं होतं. मी सर्वसामान्य शिक्षक म्हणून या सर्व लोकांमध्ये वावरत होतो. परंतु आता मात्र एक जिल्हा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे आणि जामनेर तालुक्यातून माझी निवड त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणूनच मला प्रोत्साहन तर मिळालं आहेच, परंतु माझी जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. समाजाचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. मी जेव्हा रस्त्याने चालतो तेव्हा लोकं मला म्हणतात की "अरे धन्यवाद, अभिनंदन सर, तुम्हाला पुरस्कार मिळाला." तेव्हा मला जाणीव होते की नाही, आपण आदर्श आहात, आपण एक शिक्षक पुरस्कारासाठी मानांकित झालेले आहात. त्याच्यामुळे आपलं वागणं, आपलं चालणं, आपलं कर्तव्य हे समाजाला शोभेल, रुजेल असं असलं पाहिजे. त्या दृष्टीने आता माझी जबाबदारी वाढलेली आहे.
सर, विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि Doctor B. R. Ambedkar says the important statement, "Teach unity and make struggle." शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा मूलमंत्र बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तर आपण एक समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं पिढी घडवण्याचं काम करतायत, समाजामध्ये परिवर्तन करत आहात आणि एक चांगल्या प्रकारे आपल्याकडे आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडते. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्या सोसायटीमध्ये आपण काय मेसेज काय द्याल, संदेश काय द्याल?
सर, मला हा पुरस्कार मिळाला तोपर्यंत मला काही वाटत नव्हतं. मी माझं काम हे चालू होतं आणि माझी पूर्ण सेवा ही 18 वर्ष झालेली आहे. मी अगोदर ओझर या गावी होतो आणि त्यानंतर मोयगावला मी काम केलेलं आहे. ओझरला मी 9 वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतर मोयगावला मी 2 वर्ष काम केलेलं आहे आणि आता या गावामध्ये मला सध्या परिस्थितीला 7 वर्षाच्या वरती काळ होतो आहे आणि हा काळ मी म्हणजे माझं कार्य चालू असताना मला लोकांशी जो काही माझा अनुभव आला तो असाच होता की सर, तुमच्यासारखे शिक्षक होणे नाही. मग मला असं वाटायचं की इतरही शिक्षक कामं करतात, तर मग माझ्यासारखेच न होणे म्हणजे काय भानगड आहे? तर मला ते तिथून गेल्यानंतर आता कळलं. माझे जे विद्यार्थी होते ओझरचे, ते मुलं म्हणजे एक ट्रायबल एरियामधले ते मुलं होते. त्यांना कधी शिक्षणाचा गंध नव्हता. अक्षरशः मी शाळेमध्ये गेल्यानंतर मला परिपाठ घेण्याच्या अगोदर एक सर्व मुलांना गोळा करावं लागत होतं. मी त्या गल्ल्यांमध्ये अक्षरशः त्या मुलांमागे फिरायचो. म्हणजे त्यावेळेस जर का मला कोणी म्हटलं असतं तर वेडा म्हटलं असतं की काय या छोट्या-छोट्या मुलांच्या मागे. मी त्यांना गोळा करून शाळेमध्ये आणायचो आणि आणल्यानंतर त्यांना तिथे शिकवायचो आणि शिकवल्यामुळे त्यांची आज अशी लाईफ बदलली सर, की ते मुलं वाडी वस्तीवर किंवा गावोगावी जाऊन ते भीक मागतो ना आपण ते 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 काम ते करायचे. परंतु आज माझे 3-4 विद्यार्थी हे सैनिक झालेले आहेत. 2-3 विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये शिक्षणाने खूप परिवर्तन झालेलं आहे. तर ते मला नेहमी कुठेही भेटो, जामनेरमध्ये जर का ते मुलं मला भेटले, ते माझे जुने माझे विद्यार्थी भेटले, तर माझ्या पायात चप्पल असो किंवा बूट असो, त्याच्या सहित ते माझ्या पाय चरण स्पर्श करतात. तेव्हा मला वाटतं की गजानन, तू हे जे काही काम करतोय ते खूप चांगलं आहे. आणि मी लोकांनाही नेहमी सांगत असतो की आमचा पेशा जो आहे तो खूप चांगला आहे आणि आम्हाला ते भाग्य मिळालं आहे की आम्ही हे काम करतो आहे. तर हे काम करत असताना मी कधी अपेक्षा केली नव्हती की मला पुरस्कार मिळेल, मला कुठेतरी छोटासा कुठेतरी गौरव होईल, माझा माझा मला प्रोत्साहन मिळेल या गोष्टींचं. मी असा विचार केला नव्हता. माझी परिस्थिती ऑलरेडी गरिबीची होती. माझ्या वडिलांनी मला गरिबीतून शिकवलं आणि हे शिकवत असताना मला जे जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व मुलं यायचे ते गोरगरिबांची मुलं वाटायची. ते माझा या जिल्हा परिषद शाळेचा पर्याय का निवडतात? कारण त्यांच्यामध्ये शिकण्याची ती कुवत कुवत शिकण्याची आहे, परंतु अर्थार्जन जे लागतं बाहेर जाण्यासाठी ते नाही. मग जे बाहेर शिक्षण भेटतं ते माझ्या मुलांना का नाही मिळावं? त्या माझ्या मुलांना मिळालं पाहिजे. यासाठी मी शाळेमध्ये ते सुरू केलं आणि माझ्याबरोबर मला माझं नशीब असं समजतो की मला माझे सहकारी खूप चांगले मिळाले. त्यांनी मला कधी रोखलं नाही. उलट तू करतो आहे, तू करतो आहे, तर तुझी ही संकल्पना खूप चांगली आहे, तर तू आम्हीही करू. आणि ऑलरेडी मला असे शिक्षक मिळाले माझे सहकारी, की ते खरंच म्हणजे मुळात ते शिक्षकच होते. असे ते काही वेगळं नव्हतं, की जे शिक्षकांबद्दल आपण अपशब्द वगैरे वापरतो त्यांच्या वागण्याने असेल किंवा काही असेल. परंतु तसे शिक्षक मला मिळाले नाही. हे मी माझं भाग्य समजतो. माझे सहकारी खूप चांगले होते. त्याच्यामुळे हे शक्य झालं. आणि जेव्हा मुलं माझं असं कौतुक करतात, माझे माझे विद्यार्थी, तेव्हा मला यातून प्रेरणा मिळते. आणि हे सर्व पुरस्कार मला मिळाला. पुरस्कार मिळत असताना मला एकच समाजाला सांगावं लागेल, की आपलं काम हे आपण निरंतर चालू ठेवावे. कोणतंही फळाची अपेक्षा करू नये. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. जर तुम्ही तुमचं काम हे प्रामाणिकपणे सुरू ठेवलं, तर निश्चितच त्याचा गौरव एक दिवशी नक्की होतो. मला लयच ठिकाणाहून फोन आले आणि त्या लोकांनी सांगितलं, की "सर, तुमचं वय काय?" आणि त्यांनी मला सांगितलं, की खूप कमी वयामध्ये तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे. एका शिक्षकाने मला WhatsAppवर पाठवले, ते चोपड्याचे होते. त्यांनी सांगितलं, की म्हणे "सर, तुम्हाला तुमचं वय काय आहे म्हणे, तुमची जन्मतारीख काय आहे? आणि ती पण खरी सांगा." म्हटलं मी खोटी जन्मतारीख लावतच नाही, मी खरीच जन्मतारीख लावलेली आहे. तर म्हणे "सर, नशिबवान आहे तुम्ही, इतकं लवकर पुरस्कार मिळाला बा तुम्हाला. खूप खूप धन्यवाद म्हणे सर. एवढ्या कमी वयामध्ये हा पुरस्कार मिळत नसतो." म्हणून मी समाजाला आणि माझ्या सर्व बांधवांना एकच विनंती करेल, की आपलं काम हे फक्त कोणत्याही फळाची अपेक्षा न करता सुरू ठेवावं. आणि त्याचं फळ परमेश्वर एक दिवस देतोच. मला हा पुरस्कार मिळाला हे त्या फळाचंच एक फलित आहे. म्हणून मी शासनाचेही धन्यवाद देतो, आमच्या गावकऱ्यांचे धन्यवाद देतो, आमच्या मुलांचे धन्यवाद देतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या मुलांचे धन्यवाद देतो. आजही त्यांचा जो आमच्यात जीव अडकलेला आहे, तो जीव अडकलेला जीव माझं शिकवणं नेहमी सतत चालू ठेवण्याला एक प्रोत्साहन देतं. म्हणून मी सर्व समाजाला एकच विनंती करेल, की आपलं काम सतत तुम्ही चालू ठेवा. कोणत्याही फळाची अपेक्षा करू नका. परमेश्वर तुम्हाला तुमचा न्याय नक्की एक दिवस देईल.
सर, एक आपल्या बोलण्याहून एक प्रतीत होतं की आपण एक कुटुंबामध्ये आपल्या 18 विश्व दारिद्र्य होतं आणि त्याच्यातून ताऊस लावून निघणारं व्यक्तिमत्व आपलं आहे, असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो.
हो, हो.
आणि सर, एक महत्वाचं की हा जो एक पुरस्कार मिळालेला आहे, पुरस्कार हा एकट्याचा नसतो, त्याच्यामध्ये सर्वांचं योगदान महत्वाचं असतं. तर हा या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाकोणाला द्याल, काय सांगाल सर?
तर पुरस्काराच्या या श्रेयामध्ये खूप लोक आहेत. सर्वात आधी माझे आई-वडील, की ज्यांनी लोकांकडे मजुरी केली.
मला शिकवलं, शिक्षक बनवलं. त्याच्यानंतर मला जे काही लोक मिळाले ते माझी पत्नी, की जी मला वेळ देते शाळेसाठी. कधीही ती मला म्हणजे त्या गोष्टीसाठी काही सांगत नाही. तुम्ही मुलांचं काम करताय, खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर मी माझ्या मित्रांना, माझ्या सहकाऱ्यांना, माझे मुख्याध्यापक श्री शिंदे सर आणि माझे सहकारी शिक्षक श्री भोई सर आणि या आधीचे जे शिक्षक होते माझे तळेले सर असतील किंवा भरत तागवाले सर असतील, या सर्वांना मी या पुरस्काराचं श्रेय देतो सर.
सर, आपण एक चांगल्या प्रकारची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि पुरस्कार हा प्रेरणादायी असतो आणि नक्कीच तुमच्या TV24 National News तर्फे तुमच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी गरुड झेप आपण मारलेली आहे आणि यशाचं गौरी शंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National News तर्फे पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन. Jogilal Surwade, TV24 National News.
नमस्कार, मी राजेंद्र पंडित भोई, जिल्हा परिषद नवी दाभाडी शाळा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझे मुख्याध्यापक श्री ऋषिकेश शिंदे सर आणि ज्यांना पुरस्कार मिळाला खरा, जे उत्कृष्ट शिक्षक, आदर्श शिक्षक म्हणून ज्यांना जिल्हा आदर्श पुरस्कार मिळाला जामनेर तालुक्यातून, ते आदरणीय श्री गजानन माणिक मंडवे सर, त्यांना जो पुरस्कार मिळाला हा खरंच त्यांनी जे केलेलं कार्य आहे, जो समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ज्या हुनरीने जे विद्यार्थ्यांना घडवलं, आज त्यांचे जर विद्यार्थी बघितले तर काही पोलीस अधिकारी आहेत, पोलीस आहेत, काही सैनिक आहेत. आणि
मी राहुल शिवाजी सोनवणे, शिपशाळा नवी दाभाडी शाळा समिती अध्यक्ष. 4 वर्षे झाले मी शाळा समिती अध्यक्ष आहे. आमचे शिक्षक गजानन माणिक मंडवे सर यांना जो आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे तो त्यांना नाही, तो आमच्या गावाला मिळालेला असं. त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मी ऋषिकेश विश्वनाथ शिंदे, मुख्याध्यापक, जिप शाळा नवी दाभाडी. आज मंडवे सरांना हा आदर्श शिक्षक पुरस्कार जिल्ह्यातला भेटला. मी सरांना जवळपास 15 वर्षापासून ओळखतो. मी जसं सर्व्हिसला लागलो तेव्हापासून माझ्याच एका केंद्रामध्ये आम्ही शेजारच्या शाळेवर होते. त्यांचं कार्य मी खूप पूर्वीपासून ओळखतो, ते माझे मित्रच आहेत. पण आज खरं वाटतं की जो योग्य पुरस्कार एका योग्य शिक्षकाला भेटला. ते हाडाचे शिक्षक आहेत आणि त्यांच्या कार्यामुळं त्यांना हा पुरस्कार भेटला. त्यांना मी माझ्या वैयक्तिक माझ्यातर्फे, माझ्या शाळेतर्फे, सर्व गावकऱ्यांतर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच कार्य पुढीलही आयुष्यामध्ये, पुढील सर्व्हिसमध्ये करावं, यासाठी शुभेच्छा.